नंदुरबार जिल्ह्याच्या दुर्गम आणि आदिवासी बहुल भागातील आरोग्य व्यवस्थेचा विदारक चेहरा पुन्हा एकदा समोर आला आहे. ज्या दुर्गम पाड्यांपर्यंत रुग्णवाहिका पोहोचू शकत नाही, तेथील गरोदर माता आणि रुग्णांसाठी आशेचा किरण असलेली खाजगी वाहन योजना प्रशासनाच्या उदासीनतेमुळे बंद पडण्याच्या मार्गावर आहे. या योजनेअंतर्गत रुग्णांना रुग्णालयात पोहोचवणाऱ्या खाजगी वाहनधारकांना तब्बल 2 वर्षांपासून त्यांचा मोबदलाच मिळालेला नाही. यामुळे संतप्त झालेल्या वाहनधारकांनी आता रुग्णसेवा देण्यास नकार दिला असून आता गरोदर मातांना रुग्णालयात कोण पोहोचवणार, असा गंभीर आणि संतप्त सवाल स्थानिक नागरिकांकडून विचारला जात आहे. काय आहे नेमकी समस्या? नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, धडगाव यांसारख्या तालुक्यांमधील अनेक पाडे डोंगर दऱ्यांमध्ये वसलेले आहेत. या भागांमध्ये पक्के रस्ते नसल्यामुळे शासकीय 108 रुग्णवाहिका पोहोचू शकत नाही. अशा परिस्थितीत शासनाने एक योजना सुरू केली. यानुसार तातडीच्या प्रसंगी विशेषतः गरोदर मातांना स्थानिक खाजगी वाहनधारकांच्या मदतीने मुख्य रस्त्यापर्यंत किंवा थेट रुग्णालयापर्यंत पोहोचवले जाते. या सेवेचा मोबदला सरकारकडून त्या वाहनधारकांना दिला जातो. मात्र धक्कादायक बाब म्हणजे मागील 2 वर्षांपासून या वाहनधारकांना 1 रुपयाचाही मोबदला मिळालेला नाही. पेट्रोल, डिझेलचे वाढते दर आणि वाहनांच्या देखभालीचा खर्च पाहता विनामोबदला सेवा देणे आता अशक्य असल्याचे वाहनचालकांचे म्हणणे आहे. आशा कार्यकर्त्यांवर भार, जीव धोक्यात. दुर्गम भागात आरोग्यसेवेचा कणा असलेल्या आशा कार्यकर्त्यांची अवस्था तर आणखी बिकट आहे. एखाद्या गरोदर मातेला प्रसूतिकळा सुरू झाल्यास किंवा कोणताही रुग्ण गंभीर झाल्यास त्याला रुग्णालयात नेण्याची जबाबदारी आशा ताईंवर येते. शासकीय मदत वेळेवर मिळत नसल्याने आणि आता खाजगी वाहनचालकांनीही नकार दिल्याने अनेक आशा कार्यकर्त्या पदरचे पैसे खर्च करून, प्रसंगी उधार उसनवारी करून रुग्णांना रुग्णालयात पोहोचवत आहेत. मात्र तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या या आशा कार्यकर्त्या हा खर्च किती दिवस उचलणार, हा एक मोठा प्रश्न आहे. झोळीतून जीवघेणा प्रवास. रस्ता नसल्यामुळे आजही अनेक पाड्यांमधून रुग्णांना बांबू किंवा चादरीची झोळी करून मुख्य रस्त्यापर्यंत आणावे लागते. हा कित्येक किलोमीटरचा जीवघेणा प्रवास केल्यानंतर खाजगी वाहन उपलब्ध होत होते. आता ती सेवाही बंद झाल्याने रुग्णांचे, विशेषतः गरोदर माता आणि नवजात बालकांचे प्राण धोक्यात आले आहेत. प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची गरज. शासनाने केवळ योजना जाहीर करून जबाबदारी झटकता कामा नये. त्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणे आणि त्यासाठी लागणारा निधी वेळेवर उपलब्ध करून देणे हे प्रशासनाचे कर्तव्य आहे. 2 वर्षांपासून प्रलंबित असलेला निधी तात्काळ वितरित करून खाजगी वाहनधारकांना दिलासा द्यावा, अन्यथा दुर्गम भागातील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडेल.
जन्माला येणाऱ्या प्रत्येक बाळाला आणि त्याच्या आईला सुरक्षित आरोग्यसेवा मिळवून देण्याची जबाबदारी शासनाची आहे आणि ती त्यांनी पार पाडावी, अशीच मागणी आता जोर धरू लागली आहे. E मराठी न्यूज network.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.